काय रे? ए रॉकी, ये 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 ये. प प प प प आला का रॉकी? या. ए रॉकी, या रॉकी. तर मित्रांनो, सर्व मित्रांना, माझ्या माता बहिणींना रक्षाबंधनच्या खूप खूप मनापासून शुभेच्छा सर्वांना. आज आहे रक्षाबंधन. अजून लांबून लांबून बहिणी येणार, राख्या बांधणार. हा खूप शुभ दिवस आहे, खूप छान दिवस आहे. मी आपण बांधले नाही, मी दुपारी बांधणार आहे. आमच्या बहिणी दुपारी येणार आहेत. मित्रांनो, ही गाडी बघा, जुन्यातली गाडी आहे बघा. सगळ्या गाड्या हे बाहेरच्या देशातल्या असल्याने वाटतात, जास्त बघायला तिकडंच असतात या गाड्या.
बया सायकल ठेव, सायकल ठेव, नको रस्त्यावर फिरवतंय, भ्या वाटतंय. आडवी तिडवी मारली तर एकतर गाड्या येतात स्पीडनं, किंवा हायवे झाल्यामुळं मित्रांनो एवढ्या स्पीडमध्ये पहिल्या गाड्या होत्या, आता खरं म्हटलं तर स्पीड ब्रेकर झाल्या, त्याच्यामुळं जरा स्लो आहेत. तर त्याच्यातल्या त्याच्यात गाड्या बघा फास्ट येत्यातच. तो काही माझा मित्र आल्यात माझ्या टीममध्ये, बरेच या मित्रांनी माझ्या व्हिडिओ केलेला आहेत. भूताचं म्हणा, तो इकडं सरकी बस की पाण्यावर, त्याला काय होतंय, दिसत नाही कॅमेऱ्यात, बस. <laughs> हे माकडावाणी खाजवायला लागलंय, हे बघून त्याच्याकडे हसत्यात, हे तर लाजलंयच, तोंडच लपवायला लागलंय. बरं मला एक सांगा, लाडक्या बहिणीचं पैसा आल्यात, आल्यात नाही?
ए, पैसे कुठे आहे?
पैसाच नाही त्याच्यात काय.
नवा इकलं नाही का?
तर आता मला सांगा, लाडक्या बहिणीचं पैसा आल्यात 3-3 हजार रुपये रक्षाबंधन निमित्त. तर आता लाडक्या भाऊ योजनेचं पैसा आला नाही 3-3 हजार रुपये. तुम्हाला कोणाला आलंय का? तुला आलेत का 3000 रुपये लाडक्या भावाचं? कुठं आहेत, कुठं आहेत?
आल्या ते. नाही.
मॅसेज जाऊ की आम्हाला आल्याला. तुला आलाय का?
नाही.
त्याला काय आबाळात न पडल्या तुम्ही? हा,
आपणच ना बक बक बक.
तुला आलेत का 3000 रुपये लाडक्या भावात?
नाही.
तुला आल्यात का?
मला नाही आलं.
तुला आल्यात का?
होय.
म्हणजे तुम्ही दोघंच मुख्यमंत्र्याचं लाडकं भाव आहे आणि आम्ही काय वाऱ्या व्हायच वी? हा, तुम्हालाच आलेत का?
मुख्यमंत्री जिंदाबाद.
या दोघांसनीच आलेत, आपल्या तिघांसनी नाही आलो. म्हणजे तुम्ही पण लाडक्या भणीवाणी आहे वी. मग कसं काय म्हणलं आलो पैसे तुला? सांग की.
कसं झालं?
तसंच कसं काय, इष्टीनं आलं का ट्रकनं आलं? कुठल्या गावात थांबलेत? हा, काय तर आपलं उगीच सांगायचं, माणसं आपलं बघत्या सगळी म्हणून. ए बोकडा बस की गप.
तर मग मला सांगा आता आपल्याला कावा चालवायचं
कुत्र
लाडक्या बहिणीचं? आता मला सांगा सगळ्यासनी पैसे 3-3 हजार रुपये आले तर नाही? कुत्रं बघा बघा, शिकारी कुत्रा आहे बघा, गाडीवर नेलं बघा शिकारी कुत्रं बरं का. तर लाडक्या बहिणीचं पैसे आल्यात सगळ्यासनी. लाडक्या भावाचं यायला पाहिजे की नाही? तुमची इच्छा आहे की नाही सगळ्यांची? तुमची इच्छा आहे की नाही? ए भाऊ, तुझी इच्छा आहे की नाही मला सांग. ए भाऊ, तुझी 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 काय इच्छा आहे तुझी?
काय
तो तिकडं जा तिकडं. तर मित्रांनो सगळ्यांची इच्छा आहे लाडक्या भावाचं पण पैसे आलं पाहिजे.
होय होय इच्छा
रक्षाबंधनला लाडक्या भावाला सुद्धा पैसे पाहिजे का नको? बहिणी राखी बांधाय आल्यानंतर पाहिजे का नाही आपल्या बहिणीला बाबा 500 500 100 100 का कोण 50 देतंय, कोण 51 रुपये देतंय दक्षिणा दिल्यावानी पाहिजे का नाही मला सांग. बहिणीसनी पैसे द्यायला आता आहेत का तुमच्याकडं? बघा आहे का काय लागा?
कशाला द्यायच्या पाच पाच दहा दहा वाले कॅडबरी.
तुम्ही त्याच्यावर जगलेला आहे, कॅडबऱ्या खाऊनच जगा. तसं नाही, बहिणीची पण इच्छा असत्या, त्याला पण आपण 500 1000 1 रुपये द्यायला पाहिजे का नाही? तिला कपडे घ्यायचं असते, नाहीतर काय तर घ्यायचं असते का? आपण कॅडबरी देऊन प्रत्येक बन नाराज होईल तशी. नुसतं तोंड गोड करून काय उपयोग आहे? तिला पैसे दिलं म्हणजे तिचा आशीर्वाद चांगला लागतो, लागतो का नाही बहिणीचा? बन म्हणते बाबा बास माझा भाव असावा तर असा. आपली बन म्हणते का नाही? पैसे दिल्यावर किती खुश होती बन. पाचवाले कॅडबरी दिल्यावर खुश होईल का? यायला याच्या अंगात आले वाटतं. ए मसोबाचा ते कोंबडा नाही इकडं, त्याच्या नारड्या काप्या. हा का रे मग अंगात आले म्हणा असं का करतो? दादा तुझं काय इच्छा आहे? हा अरे मुख्यमंत्र्यावाने हात का जोडतोयस तू? अरे तू सांग की, म्हणजे
कुत्र वाढल्यागत वाढायचं.
ती नो तू सांग की म्हणजे आपल्या लाडक्या भाव आयला. ए दमान ए शिकू नको, की तर लाईव्ह चालू आहे. याचा भास की ना शिंबूड बिंबूड बाहेर. ते नव तुझी इच्छा आहे की नाही लाडक्या भावाला तुझे पैसे भेटावं म्हणून?
इच्छा हाय पण भेटना.
नाही नाही, लाडक्या बहिणीसनी भेटलेलं, आपण काय लाडकं भाव नाही मंत्र्यांचं, मग आपल्याला पण भेटलं पाहिजे की.
घालून बघा आणि लाडका भाऊ योजना
हा त्यांनासनी 3000 भेटलं, कमीत कमी आपल्याला 4000 तर भेटलं पाहिजे का नाही?
हो. चप्पल काढ बाळा.
होय बरोबर आहे ना पाहुणं?
लाडका भाऊ योजना तर चालू झाली पाहिजे.
हा
लाडका भाऊ योजना.
आरती चालू झालंय की कावाच, पण अजून
हे नका काढू. नाही नाही, अंगा बरोबर
जाहीर केलं नाही रे. हा
ओढणी ह्याच्यावर एकदम पातळ
फॉर्म भरला का?
कुणाचा?
ते.
अरे अजून फॉर्मच आला नाही, आम्ही जाऊन चौकशी करून आलो की नाही म्हणले फॉर्म नाही आला.
फॉर्म यायचं नसतं, भरायचं असतं.
नाही ते लाडक्या बहिणीचं आलंय रे.
तुम्ही जरा थांबा का.
बर, आता आपलं सबस्क्राईब आल्यात जवळ, काय तुम्हाला सगळ्यांना सांगतोय. आता 22, कमीत कमीत 22,000 सबस्क्राईब झाल्यात. काय आपल्याला 50,000चं करायचं आहे. सगळ्या आपल्या मित्रांनी सांगितलं जेवढं होता होईल तेवढं सबस्क्राईब करा म्हणून, कारण का आपण सर्वजण आपल्या टीममधले जेवढे सदस्य काय काय आला काय याच्या अंगात येते त्याला मसोबाला नेऊन कापा. आयला का माणूस इथं बोलतोय काय आणि तू काय ऐक की. आता आपल्या सगळ्या टीममधले सदस्य याला काय भगर बिगर ठेवू की इथं लाईव्ह चालू आहे, नाही तर जा आत तर खाजात. तर आता आपण वेबसिरीज चालू करणार आहे, माहीत आहे ना तुम्हाला म्हणलेलो आपण कॉमेडी वेबसिरीज आपली होती ते, आणि त्याच्यात आपण बाळूमामाचं सुद्धा ॲड करणार आहे. म्हणजे खूप छान माणसाला हसलं पाहिजे, पुन्हा माणसाला जरा थोडं वाईट पण वाटलं पाहिजे अशा पद्धतीतनं, आणि माणूस आनंद पण झाला पाहिजे. असं वेबसिरीज आपल्याला चालू करायची आहे बरं का सगळ्यांनी. कारण का आता तुमचे पहिल्यापासून आपल्या चॅनलमध्ये आहेच तुम्ही, आता सगळ्यांचीच गरज आहे. पण काही दिवस थांबा, तुम्ही म्हणताला तुम्हाला कसं आहे माहिती आहे का, सगळ्यांनीच खुश करणार आहे, मोठी पार्टी देणार आहे मी माझ्यातर्फे. पहिल्या स्टार्टला मोठा महाप्रसाद आपला आदमापूरला बाळूमामाला आपल्याला द्यायचा आहे, कारण का माझं स्वप्न आहे महाप्रसाद तिथं आदमापूरमध्ये तिथं द्यायचा आहे, आष्ट्याला आदमापूरला.
पप्पा मग आपण सगळी जायला मोठी गाडी करून आम्हाला पण न्यायचं.
मोठी गाडी करून सगळी सगळी आपली जेवढी टीम आहे आपली सगळं आपण जायचं आहे. पण थोडं दिवस जरा कळ काढा. आता 4 वर्ष होत आलं या गोष्टीला, एवढ्या दिवस आपण आता थांबलोय. चॅनल चालू करून 3-3.5 वर्ष होत आलं. थोडं आता टार्गेट राहिलं तेवढं कंप्लीट करूया आणि मग आपण सर्वजण मग जेवढे आपले टीममधले जेवढे सदस्य आहेत तेवढे जण आदमापूरला माझ्या खर्चाने नेणार आहे तुम्हा सर्वांना. काय बरं का,
हा
मग तुम्ही यायला पाहिजे खरं म्हणलं तर.
जाऊया.
तुमच्या आईबानं पण पाठवलं पाहिजे बाबा तुम्हाला. जिम्मेदारी आहेत, जोखमदारी आहे म्हणल्यावर यायलाच पाहिजे. काय मी एकटाच असणार असं नाही, माझी टीम पण असणार आहे, मोठे माझे मित्र वगैरे सगळे असणार आहे. ओंक्या, अन्या, पुन्हा बरेच जण आहेत आपल्या टीममधले. मेन आमचं यूट्यूबचं डायरेक्टर विजय लोखंडे, पुन्हा एडिटिंग करणार पण तोच आहे. आता बरंच तो निम्म्या निम्म आपला अर्धा पार्टनर आहे यूट्यूबचा. त्यामुळं प्रत्येक गोष्ट जर कुठल्या जर उचलायचं म्हटलं तर त्याला विचारूनच करावं लागतात, कारण का आपल्याला जास्त अनुभव जास्त नाही, मग त्यामुळं त्याला आपण ॲड केलं आहे. आणि आता तो सुद्धा येणार आहे. आपलं थोडं टार्गेट राहिलं आहे. आपण सर्वजण का नाही, आपलं माझं मित्र म्हणजे तुम्ही जेवढे आहेत तेवढे अजून आपल्या चॅनलमध्ये वेबसिरीज जे ज्या टायमाला आपण चालू करणार आहे त्या टायमाला आपल्याला वयस्कर पण लोक म्हातारी माणसं लागणार आहेत आपल्या वेबसिरीजमध्ये. आणि फिक्सच घ्यायचं, त्यांना ते त्यांचं मन दुखवायचं नाही, त्यांचे काय असेल ते चार पैसे त्यांना दिलं पाहिजे, द्यायला पाहिजे का नको? तुमचं म्हणणं आहे का ना दादासाहेब, मला सांगा तुम्ही या गोष्टीवर. सरपंच गावचा निवडून म्हणजे दिल्यावाने तुम्ही बोला एक दोन गोष्टी, तुमचं काय म्हणणं आहे? आता मला सांगा दादासाहेब, वेबसिरीज चालू करताना मन कोणाचं दुखून चालणार आहे का आपल्याला? नाही. कसं आहे आता तुम्ही कामधंद्याची माणसं आहे, विचार करा. तुम्ही तुमचं काम सोडून माझ्याकडे येणार म्हणजे फुकट येणार आहे का बरं? एक दिवस येणार, 2 दिवस येचला वेबसिरीजमध्ये. रोज रोज तुम्ही येताला का तुमचं कामधंदा सोडून? तुम्ही खाणार काय? बरोबर का नाही या गोष्टीचं? बरोबर आहे का पाहुणं? बरोबर आहे का नाही? मग तुम्हाला चार पैसे द्यायला पाहिजे नको? मग त्यासाठी आता आपण काय करूया माहिती आहे का, आपले जेवढे सदस्य जेवढे आहेत तेवढ्यांना आपण आता चार पैसे काय भेटतील ते प्रत्येक जणांनी आपण द्यायचं. आणि आपल्याला लागणार आहे जी जी वस्तू आता कॅमेरा म्हणा, पुन्हा कॅमेऱ्याचं सगळं स्टँड म्हणा, माईक म्हणा, माईक आपण घेतला आहे, मी ऑनलाईन मागवला आहे, पण आपल्याला अजून लागणार आहे 3-4 माईक म्हणा, पुन्हा आणखीन ते पांढरं ते हे असते काय काय. नमस्ते, या बसा बसा बापू या. हो, आमचं साहेब आल्यात.